मनाच्या लडी उलगडण्याचं हे चक्र सुरू झालं नव्वद वर्षांपूर्वी. मध्य भारताची ऐतिहासिक नगरी ग्वाल्हेरच्या प्रसिद्ध किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या शिंद्यांच्या छावणीत कमलसिंग यांच्या बागेत कृष्णबिहारी वाजपेयी आणि कृष्णादेवींच्या संपन्न परिवारात ज्या दिवशी एका नव्या सदस्याचा जन्म झाला तो दिवस एक विशेष दिवस म्हणून साजरा होतो, म्हणजेच पंचवीस डिसेंबर. सन एकोणीसशे चोवीसचा हा विशेष दिवस सदैव आपलं महत्त्व वाढवत Atal Bihari Vajpayee यांच्या रूपाने राजकीय क्षितिजावर झळकणार ही गोष्ट फक्त भविष्याच्या उदरात लपली होती. अटलजींचं बालपण प्राध्यापक आणि कवी पित्याच्या छत्रछायेत गेलं, जे स्वतः शिक्षक होते. ग्वाल्हेरच्या महाराजांच्या वाड्याजवळच्या गोरखी इथल्या शाळेत त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. ग्वाल्हेरच्याच व्हिक्टोरिया कॉलेजमधून बी ए करत असताना ते छात्रसंघाचे मंत्री आणि उपाध्यक्ष होते. महाराणी लक्ष्मीबाई कॉलेजच्या रूपात आजही या भवनाच्या परिसरात गतकाळातल्या आठवणी विखुरल्या.